महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात उत्साह असून उत्साहाच्या वातावरणात राज्यभर शिवाजी महाराजांना वंदन करण्यात येत आहे. जयंतीनिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. कोरोना संबंधित नियमाचे पालन करून शिवरायांना अभिवादन केले जात आहे. कराड शहरातही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास वंदन करण्यासाठी सकाळपासून शिवप्रेमी शिवभक्तांनी गर्दी केली होती. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांनीही देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते, पण सध्या कोरोना पुन्हा कहर माजवू लागलाय. त्यामुळे शिवजयंतीसारखे उत्सव नाईलाजाने थोडक्यात घ्यावे लागतात. शिवाजी महाराज आज असते तर त्यांनी देखील मावळ्यांचा जीव धोक्यात घालणारा निर्णय कदापि घेतला नसता. शिवाजी महाराज हे शेतकऱ्यांचे कैवारी होते, ते शेतकऱ्यांच्याच हिताचेच निर्णय घ्यायचे, असे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील यावेळी म्हणाले. कराड 24 न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज देशभर मोठ्या उत्साहात साजरी होते. शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये राज्याची स्थापना केली आणि सर्वसामान्यांसाठी, शेतकरी वर्गासाठी न्याय देणाऱ्या अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली आणि जगाला दाखवून दिलं की राजा कसा असावा, अशा प्रकारचा आदर्श त्यांनी निर्माण केला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही अतिशय मनपूर्वक या ठिकाणी नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन आम्ही करतो. महाराष्ट्र राज्याचं हे शासन हे शिवाजी महाराजांच्या विचारानं पुढे चाललेलं आहे. दुर्दैवानं कोरोनाचा प्रादुर्भाव गेल्या वर्षीपासून सुरू झाला आणि अजूनही त्याची तीव्रता अलीकडच्या काळामध्ये वाढते आणि त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं काही निकष दिले, काही निर्णय घेतले, त्याप्रमाणे ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येत आहे.